Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्यांदा वाटलं की उगाच पानगळ केली, आता वातावरण असं झालंय, काय होईल, सेटिंग होईल का नाही. सगळ्यात भारी रिझल्ट आहे रूट मॅजिकचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका डाळिंबच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत की ज्यावेळेस या बागाची पानगळ केली होती, अतिशय किचकट वातावरण होतं. काय होतं, काय अडचणी आल्या, काय नाही, त्याच्यावर आपण कशी कशी मात करत गेलो आणि आज प्लॉट हा फुललेला फक्त दिसतोय, तर त्याच्या पाठीमागे काय काय कष्ट आपल्या या शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत हे आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, माझं नाव रोहन रमेश नामदे, राहणार शेषबाबळगाव, तालुका मोहोळ,
बर,
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर. तुम्ही Rama Agrotechचे उत्पादन आपल्या या डाळिंबच्या प्लॉटवरती वापरलेले आहे ते, तर तुम्ही कधीपासून तुमच्या डाळिंबाला Rama Agrotechचे उत्पादन वापरायला सुरुवात केली?
हां, 12 ऑक्टोंबरला पानगळ केली होती.
बर
वातावरण त्या टायमाला लईच म्हणजे असं आबाळी येत होतं, किचकट वातावरण होतं.
बर, ज्यावेळेस तुम्ही पानगळ केली त्यावेळेस वातावरण खराब होतं, पाऊस झालता का?
हां हां, पाऊस झाला होता. पानगळ केल्यावर पाऊस झाला होता.
पाऊस झाल, पानगळ केलं
म्हणजे पानगळ ज्या दिवशी पानगळ मारली त्या दोन दोन दिवसांनी पाऊस झाला,
पाऊस झाला. हां हां,
पाऊस झाला, म्हणजे वातावरण एकदम किचकट होतं.
किचकट होतं. हां
बरं, तुम्हाला त्यावेळेस असं वाटलं का बाबा आपण आता उगाच पानगळ केली, आता काय खरं असतंय?
हां, वाटलं की पहिल्यांदा वाटलं की उगाच पानगळ केली, आता वातावरण असं झालंय, काय होईल, सेटिंग होईल का नाही, वाटलं होतं पहिल्यांदा.
म्हणजे विश्वासच बसत नव्हता.
विश्वास नव्हता. हां हां
नव्हता. पण Rama Agrotechचं नाव तर तुम्ही ऐकून होता का?
हां, Rama Agrotechचं नाव ऐकून होतो आम्ही.
बर, वापरायचं किंवा असं काय काय मनस्थिती होती, म्हणजे वापरावं वाटत होतं का वाटत नव्हतं?
हां, ट्राय करून बघावं म्हणलं होतं पहिल्यांदा.
म्हणजे कधीपासून तुम्हाला माहीत होतं Rama Agrotech?
पण
Rama Agrotech नाव आधीपासून माहीत होतं, पण पहिल्यांदा आपण यूज केलं नव्हतं.
अगोदरपासून माहीत.
ह्या सीझनलाच यूज केलं आहे आपण.
यूज केलं. ह्याच्या आधी किती बार धरलं तुम्ही?
ह्याच्या आधी ह्या भागाला 2 बार झालेत,
ह्या दोन बार झालं, त्याला तुम्ही Rama Agrotechचे उत्पादन वापरलं नव्हतं, तुमचं तुमचं शेड्यूल वापरत होता.
वापर नव्हतं. हां हा, वापरलं होतं. हां
बरं, त्या शेड्यूलमध्ये ह्या Rama Agrotech, आता जसं तुमच्या मनात विचार आला की Rama Agrotechचं वापरू का नको, वापरू का नको, अशी परिस्थिती तुमच्या मनात म्हणजे चिलबचिल होतं मन.
हां, निर्माण झाले. हां हां,
पण वापरल्यानंतर काय झालं,
वापरल्यानंतर तुमची मानसिक काय झाली, म्हणजे तुमची
वापरल्यानंतर
मानसिकता
मनस्थिती काय, तुमच्या म्हणजे मनामध्ये काय आलं तुम्हाला, मग तुमचे विचार काय आले?
म्हणजे जसं आधी विचार येत होतं वापरू का नको, वापरू का नको,
नाही, सरळ शेतकऱ्यांनी वापरावं, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं सरासरी, कारण खूप चांगला रिझल्ट आहे याचा. आम्ही पहिले 1-2 वर्ष वापरलं नव्हतं, त्या टायमाला अशी बाग नव्हती. हां, आहे चांगल्या Rama Agrotechमुळं रिझल्ट वगैरे सगळा भारी आहे सगळ्या औषधांचा.
नव्हते, मग आज बाग अशी आहे, ही कशामुळं? बर, तुम्ही Rama Agrotechची कुठली कुठली उत्पादन आपल्या ह्या प्लॉटवर वापरलेले आहे ते?
हां, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक,
बर बर,
रूट मॅजिक तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला मुळीसाठी रिझल्ट कसा वाटला
सगळ्यात भारी रिझल्ट आहे रूट मॅजिकचा.
रूट मॅजिकचा.
रूट मॅजिकचा?
हां,
हां, म्हणजे
म्हणजे तुम्ही रूट मॅजिक ह्या बागेला पहिली मुळी चालूच होती का एवढी बागाला?
नाही नाही, आता कधी जरी ड्रिप खाली काढलं की मुळी दिसते.
मग मला जाऊ शकता तुम्ही.
दिसते म्हणजे तुम्ही दाखवू शकता हो आता?
हां, दाखवू शकता.
बरं, ती एका ठिकाणी दाखवणार का असं दोन चार ठिकाणी दाखवणार?
नाही, कुठं पण तुम्ही सांगा मला, दाखवणार.
तिथं दाखवणार.
हां,
ठीक आहे, तर आपण
चला आपण दाखवू.
बघ
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी ही पांढऱ्या मुळ्याची जादू जी काय आहे ह्या
मुळे
अशी मुळी बागायला पहिली चालत होती का?
नाही नाही चालत नव्हती, नव्हती.
चालत नव्हती,
कुठं जरी उकरलं तरी मुळी दिसते.
मुळे दिसते कुठे बी उकरा.
हो, कुठं पण उकरा
शेतकरी मित्रांनो, हे Rama Agrotechच्या रूट मॅजिकची ही कमाल आपण या ठिकाणी बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी पांढरी मुळी या बागेला आहे.
आहे.
एवढ्या खराब वातावरणात तुम्हाला असं मनात दुधा मनस्थिती होती, वापरावं का नको, वापरावं का नको, पण ते फायदा झाला का आज?
वापरावं नको.
काय झालं तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा?
सगळ्यात जास्त फायदा झाला. हां, फायदा झाला.
बरं, आता मला सांगा की ही आपला थोडासा जी पट्टा आहे किंवा तुमच्या गावाच्या आसपास दोन चार जी गावं आहेत ह्यात थोडंसं डाळिंबचं प्रमाण नाही ना, ती बागाचं प्रमाण जरा जास्त आहे, म्हणजे शेतकरी डाळिंब पिकवणारे जास्त आहे ते.
हां हां, जास्त आहे. डाळिंबकडे हां वळलेले आहेत.
हां, पण तिथं त्या एवढ्या पट्ट्यात तुम्ही एकटंच शेतकरी आहे की बाबा तुम्ही वापरताय Rama Agrotechचा, आणि तुमच्याबरोबर अशी कुठली बाग आहे का ह्या पट्ट्यातली धरलेली जी जी Rama Agrotech schedule वापरत नाही ती अशी आहे का?
हां, वापरतो. आहे होत्या. हां, आहेत की, आहेत की.
आहे त्या.
हां,
मग त्यांची कंडिशन आणि तुमच्या बागाची कंडिशन काय आहे?
त्यांनी 1-2 महिने बघून त्यांनी बाग सोडून दिली, आता डबलला धरले त्यांनी.
बरं, हे पेपर मारायला आले, पेपरवाली काय म्हणले?
हां, पेपरवाले म्हणली आजपर्यंत एक महिना झाला आम्ही पेपर मारतोय, अशी अशी बाग कुठंच नाही, अशी क्वालिटी, अशी सेटिंग एका झाडाला कुठंच नाही.
कुठेच नाही.
हां
म्हणजे त्यांनी जे म्हणजे पेपरवाली म्हणलं तर जे लेबर असतात ते एका गावात फिरत नाहीत, ते लय लांब सांगू
हां, सगळ्या गावात फिरतात. आणि ती लय लांबचे होते, सांगोलकडले ह्याच्याकडले होते.
सांगोलचं म्हणजे
म्हणजे हो मग
हां
डाळिंबाचं माहेरघर जे जर म्हणलं तर ह्या सांगोला नाव सगळ्यांच्या तोंडात येत आहे.
हां, सांगोल. हां, तोंडात येत आहे. हां,
अशा ह्याच्यातल्या जे लेबर वर्ग आपल्या इथं आलं होतं त्यांच्या सुद्धा म्हणण्यात आलं की बाबा पण हा अशी बाग कोणाची नाही.
अशी नाही कोणाचीच बाग. हां,
बरं, ही तुमचा तर विश्वास बसतोय का हो की बाबा ह्या वातावरणात किंवा असं जर तुम्ही एखाद्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला सांगितलं की बाबा मी 12 ऑक्टोबरला मी पानगळ मारली होती, पानगळ मारल्यावर 2 दिवसानं पाऊस झाला आणि परत मी हा असं Rama Agrotech schedule वापरलं आणि ही बाग अशी आली, असं जर तुम्ही सांगायला गेलं तर विश्वास बसेल का?
होय. हां,
पहिल्यापासून बाग, त्यापेक्षा पहिल्यापासून बागेला अडचणी काय काय आल्या?
अडचणी काय, पहिल्यांदा
म्हणजे सुरुवातीपासून ज्या टायमाला बागा आपण इतर मारल्यापासून सुरुवात केली ते पेपर लावण्यापर्यंत तुम्हाला बागेला अडचणी काय काय आल्या?
हां, पानगळ मारल्यावर पाऊस झाला, पुन्हा फुलं उमलले, सेटिंगच्या टायमाला वातावरण चेंज झालं, आबाळ आलं, माशी यायला प्रॉब्लेम होत होता.
हां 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 हां
असं वाटत नव्हतं की बाग अशी सेटिंग होईल, असं इथल्या जवळपासच्या शेतकऱ्यांकडे सोडून देईल ती का
हां
हा
तशी सोडून देऊन डबलदा धरावं असं वाटायचं.
वाटाय
त्या टायमाला आम्ही तुम्हाला काय म्हणलं होतं?
पण त्या टायमाला तुम्ही म्हणला होता होतंय, फक्त विश्वास ठेवा होतंय.
हां हां
होतंय म्हणजे
हां, 100% त्या टायमाला ती थांबलं ती बरं केलं, नाही तर त्या टायमाला सोडून दिलं असतं तर अशी झाली नसती बाग.
मग आता काय वाटतं तुम्हाला?
झाली नसते.
हां
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही बळीराजाच्या मनातली प्रतिक्रिया आहे त्या. बरं, ही असं म्हणजे तुमच्या तुम्ही जे आता जसं म्हणला की बाकीच्या शेतकऱ्या म्हणजे तशी वेळ आपल्यावर आली असती तर त्यावेळेस मानसिकता काय राहिली असती हो तुमची? म्हणजे समजा जर सोडून दिली असते आपण, ही बाग दिसलीच नसते आपली, तर विश्वास ठेवला नसता तर ही गोष्ट किती मनाला लागली असती तुमच्या?
आधीच आधीच अहो, असं वाटलं पहिलंच 2 वर्ष फेल होतं, त्यातनं पुन्हा हे असं झालं असतं तर असं वाटतं शेतकऱ्याला की डाळिंब परवडत नाही, दुसरं काहीतरी लावावं, काढून टाकावं डाळिंब.
हा, काढून टाक.
परवडत नाही म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही ह्या बागाला बॅगा किती वापरत होता?
बॅगाचं प्रमाण 70% होतं.
70% होत.
हां,
ह्यावेळेस बागा
ह्या वर्षी किती वापरले?
एक 20% सुद्धा वापर नाही, 15-20% वापरलं असं. हां,
काहीच नाही म्हणजे 15 म्हणजे आता
काहीच नाही, म्हणजे काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे थोडक्यात काहीच नाही. हां,
खर्च किती जात आहे ह्या मागच्या तुमचा मागचं तुम्ही तर बाहेर काढतो त्या टायमाचा खर्चात आणि आता या खर्चात किती फरक आहे?
50%चा फरक पडलाय.
म्हणजे
हां, 50% कमी असून त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट आहे.
50.
हां,
हां,
बर बर बर. म्हणजे उत्पादन एकतर खर्च कमी आणि उत्पादनात वाढ झालेली आहे.
आणि उत्पादन वाढले. हां हां,
म्हणजे <clears throat> शेतकरी मित्रांनो सांगायचं एकच तात्पर्य की Rama Agrotech फक्त बोलत नाही तर ते करून सुद्धा दाखवतं.
करून दाखवले.
<clears throat> शेतकरी मित्रांची अशी शेतकरी बंधूंची आपल्या मनात भावना होती की वापरावं नको वापरावं नको, पण वापरल्यानंतर 100% फायदा होतोच.
पण हे अंकोले गावात आपलं तुम्हाला माहीत आहे की अंकोले गावात Rama Agrotechच्या किती बागा आहेत त्या माहीत आहे.
हां हां,
हे बागा हीच बागा अशी आहे का बाकीच्या बागा कशा आहेत त्या?
बाकीच्या पण बागा अशाच आहेत त्या.
म्हणजे जेवढ्या Rama Agrotechच्या अंकोले ह्या गावातल्या तुमच्या बाबळगाव अंकोले आणि हां अंकोले आणि बाबळगाव हे जर भागातले तर आपल्या तुम्ही बागा बघितलेल्या आहेत त्या बागा आणि हे बागा Rama Agrotechच्या आणि Rama Agrotechच्या व्यतिरिक्त जी बागा आहेत त्या बागात फरक किती आहे
हां, ह्या आमच्या गावात अजून 2 प्लॉट आहेत असं. हां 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 हां, फरक Rama Agrotechच्या व्यतिरिक्त होते त्यांनी सोडूनच दिलेत, जवळपास 90% सोडून दिलेत.
दिले त्या? हां,
जे जे 10% आहे त्यांचं कुठं तर 5-10 5-10 अशी सेटिंग आहे.
कारण ह्याबरोबर जे पानगळ म्हणजे सेम तारखेला पानगळ झालेल्या बागा तुमच्या बरोबरच्या गावातल्या 5-6 जणांच्या बागा आहेत, त्यांच्या बागांची सिच्युएशन ह्या बागांची सिच्युएशन सेम म्हणजे सेम म्हणजे त्यांच्यात कमी आणि तुमच्यात जास्त असं काय नाही.
हां, आहे ते. हां, सेम आहे, सेम आहे. नाही नाही, तसं काय नाही.
म्हणजे असं नाही होत की एकाला ट्रीटमेंट दिलं एकाचं चांगलं झालं किंवा
चांगलं झालं.
हां, नाही, हां,
जमीन आणि तिथलं वातावरण हे झालं. म्हणजे तुमच्या गावात जेवढ्या बागा आहेत त्या बागाची कंडिशन सेम लेवलला आहे.
सेम आहे. हां,
म्हणजे सांगत तात्पर्य शेतकरी मित्रांनो एवढंच आहे की एकाच गावात जरी बागा असल्या तरी त्या ठिकाणचं भौगोलिक परिस्थिती म्हणजे तिथली जमीन असेल, तिथलं थोडंफार वातावरण असेल, हे वेगवेगळं आहे. पण त्या वातावरण जरी वेगवेगळं असलं तरी रिझल्टच्या बाबतीत कुठलंही दुमत किंवा फरक कुठलाही फरक जाणवत नाही.
फरक नाही. हां, नाही नाही.
आता इथली लोक किती जण मागे लागली ह्या भाषा असं आम्हाला ट्रीटमेंट पाहिजे म्हणून?
आता जानेवारीत जे धरले ते का, जे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे ते बागेत येऊन गेलेत, ती सगळेजण म्हणते ही ह्यांचा नंबर द्या, आम्हाला हे वापरायचं आहे. हां, रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
हां
अरे अजून एक आपण मागच्या वर्षी तुमच्या गावातला जो दुकानदार आहे त्या मार्फत असेल तो दुकानदार Rama Agrotechला नटतंय का नाव ठेवतंय?
हां,
म्हणजे आपल्या अंकोलीतलं जे दुकानदार आहे तो सुद्धा म्हणजे
दुकानदार आहे. हां
Rama Agrotechचे उत्पादन चांगले येते,
हां
आमच्याशी म्हणजे तुम्ही औषध आणायला गेला, एखादं औषध आणायला गेलं की ते म्हणतात की साहेबाला विचारून देतो, पण ते नटतेत का काय करतात म्हणजे
हां हां, हो, म्हणजे चांगला आहे म्हणते, त्यांच्याकडं मार्गदर्शन घ्या, चांगला आहे.
घ्या म्हणजे म्हणजे
हां हां,
चांगला आहे. म्हणजे Rama Agrotechचं मार्गदर्शन हे चांगलं आहे.
म्हणजे
चांगला आहे. हां
हा, म्हणजे शेतकरी मित्रांनो आज शेतकरीच नाही तर आपले जे दुकानदार बांधव आहेत ती सुद्धा त्यांना सुद्धा Rama Agrotechचं जी ही काय उत्पादन आहे ती ही चांगले शेतकऱ्याचा विश्वास आहे
हां, त्यांचा पण विश्वास आहे Rama Agrotech ह्याच्यावर.
बरं.
Rama Agrotechच्या उत्पादनावर.
हां, आहे.
बर, आणि शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये वातावरण कुठलं बी असू द्या, तुमच्या जमिनीचं पोत कसाही असू द्या, ह्याच्यात जर तुम्ही Rama Agrotechची उत्पादनं वापरली तर 100% तुम्हाला तुमच्या बागेत आमूलाग्र बदल घडून आलेला हे दिसणार म्हणजे दिसणारच. तर आता आपण बघू शकतो या ठिकाणी की Rama Agrotechची उत्पादनं या प्लॉटला काय काय वापरलेले आहेत.
हे आपण बागेला सुरुवातीला म्हणजे पानगळ केल्यानंतर बायोसमृद्धी वापरलं.
केला. हां हां
त्यानंतर आपण फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेत डाळिंब स्पेशल वापरलं.
डाळिंब स्पेशल वापरलं.
त्यानंतर आपण गाठ बनवण्याच्या अवस्थेत बायोसृष्टी दिलेलं आहे.
बायोसिस. हां.
म्हणजे ह्या पद्धतीने आपण ह्या बागेला ट्रीटमेंट देऊन ही बाग सेटिंग केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज या बागेचा आपल्याला हा व्हिडिओ तुम्ही सेटिंग अवस्थेतला बघितलेला आहे. असंच ह्याचा दुसरा पार्ट, ज्यावेळेस ह्या बागाचं हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस ह्या बागेतील जे फळं आहेत त्या फळांची क्वालिटी, त्या फळांचं ग्लिचिंग, त्यानंतर त्याची साईज, या सगळ्या गोष्टीसुद्धा आम्ही तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये, हार्वेस्टिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट की ज्या शेतकरी मित्रांच्या ज्या डाळिंब बाग आहेत ते 2-2 3-3 वेळेस ज्या फेल गेलेल्या आहेत त्या बागेचा इतिहास काय असतो तो आम्ही तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये 100% दाखवणार आहे. आणि त्याचा तो इतिहास म्हणजे असा असणार आहे की न भूतो न भविष्य अशा प्रकारच्या मालाची क्वालिटी असेल, मालाची गुणवत्ता असेल, त्यानंतर मालाची शायनिंग असेल आणि साईज असेल, या सगळ्या गोष्टीवरती इथून पुढं काम करून तुम्हाला तो व्हिडिओ पुढच्या भागामध्ये नक्की बघायला मिळेल. धन्यवाद.